माईक चालू करा.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार पाटील, नमस्कार. कसं काय याने केलं म्हणायचं इकडं?
काय आमचा सालाबाद प्रमाणे यावर्षी गणेश गणेश गणपतीचं आगमन झालेलं आहे.
बर.
आता सालाबाद प्रमाणे गणपतीचं आगमन झालेलं आहे.
बर पाटील, पुढे बोला की.
हां, त्यावेळी आता गण पूजा करायची, गणपतीची पूजा करायची आहे.
बर, काकांना आमंत्रित केलंय?
हां, तर नारायण कुठे आहे ते नारायणला बघायला लागलोय मी.
नारायणला सांगितलंय काय काकांना आमंत्रण द्यायला?
नारायणला मी कालच सांगितलंय.
बर,
हां, आता मी बघतो नारायण कुठे आहे.
हाक मारा की जरा, बघूया नारायण कुठे गेलाय.
नारायण, अरे नारायण, मी तुला सांगितलं होतं.
काय झालं पाटील?
नारायण, मी तुला सांगितलं होतं काल की भटजी आज पूजा आहे, गणपतीचं आगमन झालेलं आहे.
ते नव, तुमच्या लक्षात राहील झाले बघालो मी आणि माझ्या लक्षात राहते होय.
हा, तुझ्या तुझ्यामुळं माझं सगळं आज लक्षात राहिलं झाले, तुझ्यामुळं मला टेन्शन आलं की आज गणपती नाही.
अहो लक्षात नसल्यावर कोठ्यात ठेवायचं पाटील.
पण कसं झालं, आज गणपतीचं आगमन झालेलं आहे, बरोबर आहे.
बर बर,
गणपतीचा अजून काकाचा पत्त्या नाही, तुझा पत्त्या नाही, त्यामुळं मी विसरून गेलो ना. मी काय सांगायचंय, काय बोलायचंय, तुझ्यामुळे मला टेन्शन आलं.
भांबरून गेला तुम्ही पण.
मग काय करणार सांग ना, आज टायमिंग झाले, मला आवरून सगळं शेतावर जायचं आहे.
ते लक्षात आलं माझ्या, भांबरलेलं बघितलो मी. पण कसं माहितीये काय, मी कालच भटजी काकांना निमंत्रण दिलोय.
हा हा हा, मग तुला मी काय म्हणलं, मी का भांबरलं की बाबा आता अजून भटजी काका नाहीये, नारायणचा पण पत्ता नाही, आता पूजा कोण करणार, मी करणार का पूजा?
काय म्हटला भटजी काकांनी? तुम्ही ही समोर म्हटलेली माणसं बघून तुम्ही भांबरलायसा पाटील.
हा, तुझ्या गावातल्या ना बोरगाववाडीचे आहेत ना, हा म्हणूनच मी पण भ्यालो ना.
हा, गाव माझा आहे. अहो हे पट्ट्याचं गाव आहे.
हा, म्हणूनच मग, कारण कसं मी पण जर मोठा बोललो तर मला इथनं जाऊ पण कोण देणार नाही ना.
बरोबर आहे.
हा, म्हणून म्हटलं जर पहिला पहिला भांबरलेलं बरं.
बर बर, भटजी काकांना मी काल नमन निमंत्रण दिलोय.
हा हा हा, काकी होत्या.
भटजी काका घरात नव्हतं, काकी होत्या. काकी काकी होत्या, बोलवल्या मला.
बर. हा हा
का बा का आलतास? काय नाही काकी, पाटलांच्या घरात सालाबाद प्रमाणे गणेशाचं आगमन झालेलं आहे.
हा,
सालाबाद प्रमाणे पाटलांच्या वाड्यात गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि उद्या पाटलाच मी पाटलांच्या वाड्यात भटजी काकांना निमंत्रण द्यायसाठी आलोय. मग निमंत्रण द्यायसाठी आल्यावर काकी काय म्हणा मला, जरा काकांचं आणि माझं धुसमुस झालं.
असं म्हटलंय काय?
जरा काकांचा आणि माझा रात्री दुश्मन जरा असते होते मध्ये मध्ये दुश्मन धुसमुस ते जरा दुश्मन झाले म्हटल्या.
जरा झालं का जास्त झालं? हा
माझं आणि काकांचं जरा दुश्मन झाले तरी मी बोलत नाही काकांच्या बरोबर, तरी सुद्धा मी निरोप द्यायचा काम प्रामाणिकपणाने करतो असं मला काकी म्हटल्या.
बर. हा
पण काकीने काकांना निमंत्रण दिले काय नाही हे मला सुद्धा माहित नाही. आता काय करतो, जातो आणि भटजी काकांना संगत घेऊनच येतो.
हा हा घेऊन.
बंद दिसाली मला. हॅलो हॅलो मामा, <laughs> काय बोलायचं आता, काय सगळा घोळात घोळ बट्ट्या घोळ.
बोला की. कोण म्हणायचं आपण? घोळ झालाय
पाटील भांबरला, पेटे मास्तर भांबरला, मला पण भांबरायची पाळी चालली.
असं का हो?
होय, काय झाले, कल भटजी काकांना मी निमंत्रण देऊन गेलो, तुमच्या समोर तुम्ही बघितलं की नाही?
बघितलं की.
काका घरात नव्हते,
होय, चौकात गाठ पडला कास की तू?
पण मी काकींना निरोप देऊन गेलोय. मग काकी काकांना सांगितलं की नाही मला पण माहित नाही.
बर.
मला जरा भटजी काकांचं घर कुठं आहे सांगता का?
भटजी काकाच घर हे काय समोर पांढरा बंगला?
हे हे समोरचं घर मग जवळच आहे की राव.
होय होय होय, जवळच आहे की.
काका असतील काय घरात?
हाक मारा की.
हाक मारू?
हा.
अहो काका, अहो भटजी काका,
हो, जरा जोरात हाक मारा, काकांना जरा ऐकायला कमी जातोय.
म्हणजे इथनं सुरुवात.
होय,
बर काका, अहो काका, अहो काका,
जरा जोरात हाक मारा.
अरे हो करा, हो करा, हो करा,
काय करा?
हो करा.
हो करा भटजी काका, तुमचं काय बघितलं जरा, हे माईक सुद्धा तुमच्या डोक्यावर आशीर्वाद द्यायला लागले.
काय झाले? महादेवाची कृपा म्हणायची.
महादेवाची कृपा म्हणायची. मी आत्ताच बघितला महादेवाची कृपा, पण काय झालं माहिती आहे काय?
अरे बाळ, हा हा,
अहो सालाबाद प्रमाणे पाटलांच्या वाड्यात गणपतीचं आगमन झालेलं आहे.
गणपतीचे आगमन झालेले तो आत्ता सांगाय आला.
हा इथं चुकले बघा, मी कल सांगितलोय काकीना,
काय सांगितलं होते?
काकांना पाटील साहेबांच्या वाड्यात गणपतीच्या पूजेला पाठवा म्हणून मी कल सांगलो काकीना.
काकींच्या आता लक्षात कुठे राहते?
मग कोट्यात ठेवायचे.
त्याचे काय झाले माहित आहे का?
काय झालं?
ते पंधराशे रुपये मोदीन दिल्यापासून काकीच्या काय लक्षातच राहिना झाले.
हे बरं आहे, तुमच्याकडे पंधराशे तर हाय, आमच्याकडे पाचशे वाढून हाय,
हा, म्हणजे किती?
दोन हजार.
मग त्यातला उद्या पाचशे कमी करूया.
तसं नाही ते काका, तुमची लाडकी बहीण आहे आणि आमची गृहलक्ष्मी आहे.
हा हा, असं आहे का?
हा असं आहे ते.
बर असून दे, थोडा वेळ थांबतोस, मी थोडे आंघोळ करून येतो.
बर का अजून आंघोळ केला नाही?
नाही अजून केलेले ना.
पाटलांच्या वाड्यात घालतो की बोर चालू करून बदा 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 पाणी पडते बोरचं.
अरे बा, मी बोरच्या पाण्याची आंघोळ नाही करत.
मग नदीच्या पाण्यानं करा
चालेल.
चालेल.
हो.
गार पाणी चालते की नाही?
नाही नाही.
मग बंबात घालतो तुम्हाला, बंबात.
अरे शिंचा बंबन घालाय का? मी आता काय लाकूड झाले होय?
अहो बंबात गरम पाणी असते, त्या पाण्यात घालतो म्हटलो मी तुम्हाला.
अजून कसा दिसतोय बघ मी.
ए अगदी गुटगुटीत दिसतोस का?
हा, ते नव्हे, मला गरम पाण्याची आंघोळ करायची सवय आहे.
बरोबर आहे. असल्या थंडीत
थंडी कुठे आहे ती कुठे दिसेना झाले.
हा थंडी दिसत नाही, थंडी दिसते कधी?
नाही ना.
बर चला वाड्यात.
बर चल जाऊ वाड्याकडे.